पितृ पंधरवडा संपत आलेले, अजूनही तुम्ही पितरांची सेवा केली नाही किंवा तुमचे पित्र कशाने गेले हे तुम्हाला माहित नाहीये, तुम्ही पितरांची सेवा करत नाही म्हणूनच तुमच्या घरात सर्व संकट तुम्ही तुमच्या हाताने मागून घेताय. कारण देवांची सेवा केली नाही तरी चालते, पण पितरांची सेवा करायला लागते. देव रुसले तर मनवता येतात, पण पित्र रुसले तर कधीच कुणाला मनवता येत नाही. त्या घराचा लिलाव झालाच म्हणून समजायचा, त्या घरात कधीही सुख नांदणार नाही, कायम दुःखाचा डोंगर येतो. यासाठी पितरांची सेवा करायलाच लागते. पितृसेवा ही पहिल्यांदा प्राधान्य देता आणि पित्र हे खूप महत्वाचे असतात. प्रत्येक गोष्टीत पितरांचाच आशीर्वाद लागतो, देवांच्या पेक्षा सुद्धा पितरांचा आशीर्वाद खूप घेणं महत्वाचं असतं. यासाठी आपण पितरांची सेवा केली पाहिजे. तर आता पितरांचा पंधरवडा खूप थोडेच दिवस राहिले, परंतु शेवटच्या दिवशी सेवा जर केली तरी तुम्हाला संपूर्ण प्राधान्य मिळणार आहे. म्हणजेच अमावस्या, पितृ अमावस्या. या पितृ अमावस्याला जर तुम्ही अशा प्रकारे सेवा केल्या तर तुमचं संपूर्ण पितृदोष नष्ट होणार आहे. कुठेही शांती करायची गरज नाही, कुणालाही पत्रिका दाखवायची गरज नाही. घराचा सगळा सात बारा ह्या सेवेने होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यासाठी आजचा आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, तुम्हा सर्वांचं Swamichifamily with Poonamlifestyle मध्ये स्वामीमय खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, होता होईल एवढं शेअर करा, शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. चला जास्त वेळ घेत नाहीये. बघा अमावस्या, सर्व पितृ अमावस्याला पितरांचीच अमावस्या करायची, देवांची करायची नाहीये. तर त्या दिवशी आपण सकाळी उठून बघा, तुम्ही पुरणपोळी नाही केली तरी चालेल, भाजी पोळी काही चपाती करता, ते जर तुम्ही पत्र्यावर दोन चपात्या, थोडीशी आमटी भातावर टाकून दूध, तूप, साखर आणि फूल, बघा फूल सुद्धा अक्षदा अक्षदा तुम्ही जर तुमच्या स्लॅबवर किंवा पत्र्यावर टाकल्या आणि त्यानंतर एक ग्लास बरोबर भरून पाण्याचा वतावा, हे काय करतो आपण पित्रांना जेवू घालतो. पित्र आपल्या वरचणी खाली उभे राहिलेले असतात, पित्रांना माहिती असतं, पण आपण जर पित्रांना जेवूच घातलं नाही तर पित्र नाराज होऊन आपल्याला आपल्यावर नाराज होतात, वाईट आशीर्वाद देतात, मग आपल्या घराचा विध्वंस व्हायला वेळ लागत नाही. जसे की आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाही, घरात रोज वाद, रोज कलह, रोज आजारी पडणे, घरात कर्कशा येणे, वाईट शक्तीला खूप खूप प्रबळ देणे, घराचा नको तो विध्वंस होणे, नोकरी मुलांना न लागणे, मुलांना मुलांच्या वाद होणे, लग्न न होणे, मुलांचे लग्न झाले असेल तर मूल न होणे, मुलीच होणे, हे सगळे प्रकार पितरांचेच असतात. यासाठी आपण पितरांची सेवा करायलाच पाहिजे. त्या दिवशी तुम्ही श्रीमद संक्षिप्त भागवत सातशे श्लोकी पारायणचा ग्रंथ मेजून पंचेचाळीस मिनिटं लागतात. घरातल्या कुणीही वेळ काढून वाचावाच. याने तुमच्या पितरांना खूप मोक्ष प्राप्ती होते. तुमचे पूर्वज पित्र कशाने गेलेत हे तुम्हाला माहित नसतं. कोणी स्वतः कृत्याने गेलेलं असतं, कोणी अकस्माती गेलेलं असतं, कोणी ऍक्सिडेंटने गेलेलं असतं, तर कोणी आजारी पडून गेलेलं असतं, तर कोणी नैसर्गिक ह्याने गेलेलं असतं. त्यामुळे पितरांना मोक्ष मिळणं सगळ्यात गरजेचं असतं आणि ते आपल्या हातातच असतं. मग या छोट्या छोट्या गोष्टी परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत, त्या फक्त आपण करत नाहीये. मग घराचा विध्वंस, मग घरात खूप टेन्शन, मग वर्षभर तुम्ही फक्त केवळ प्रश्न आणि प्रश्नच मांडता, मग उपाय करून तेवढ्यापुरतच तुम्हाला तोडगा मिळतो आणि तेवढ्यापुरतच सुख दिसतं. तुम्हाला जर कायमस्वरूपी सुख पाहिजे असेल, कायमस्वरूपी तुम्हाला पितृमुक्ती पाहिजे असेल तर पितरांची सेवा ही तुम्हाला करावीच लागणार आहे. तर ही सेवा तुम्ही मनापासून करा. बघा पितरांचा त्रास तुम्हाला त्या दिवसापासून नष्ट होतोय, दुसरा दिवसही उगवायची गरज नाही. पितरांचा आशीर्वाद त्या दिवसापासून त्या दिवसापासूनच पितरांचा तुम्हाला आशीर्वाद मिळायला चालू होतो. ह्याच्यानंतर काय करायचंय बघा, ह्या पितरांचा तुम्ही सकाळी घातलं, त्यानंतर संध्याकाळी सुद्धा दक्षिण दिशेला तोंड करून दीप प्रज्वलित करायचा. त्या दीपमध्ये मूठभर काळे तीळ टाकायचे आणि एकशे आठ वेळा ओम श्री पित्राय नमः, ओम श्री पित्राय नमः हा मंत्राचा जप करायचा, दीप प्रज्वलित करायचा. याने सुद्धा खूप पित्र सुखावतात आणि पितरांचा आशीर्वाद चांगला मिळतो. जर अमावस्येला सुद्धा हा तोडगा करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही दक्षिण दिशेला दीप प्रज्वलित करायचा. दक्षिण दिशा म्हणजे आपल्या पितरांची दिशा असते आणि पित्र त्या दिशेलाच असतात, त्यासाठी त्यांच्यासाठी आपण हे दीप लावायचे आणि आपल्या मेन प्रवेशद्वाराच्या ओलसणीला पित्र उभे असतात. हे शास्त्राप्रमाणे सांगितलं गेलेलं आहे, गरुड पुराणात सांगितलं गेलेलं आहे. ह्या गोष्टीवर आपण विश्वास ठेवलाच पाहिजे, कारण तुम्हाला माहित आहे की वाईट भोग कशाने येतात तर पितरांच्या गोष्टीने येतात. पित्र दुखावले तर आपलं कधीच चांगलं होत नाही. पितरांचा आशीर्वादासाठी आपण हा पंधरावडा, म्हाळाचा पंधरावडा म्हणजे म्हाळ, तुमच्याकडे काही म्हणतात माहित नाहीये, आमच्या साईडला म्हाळ म्हणतो आम्ही. तर असा पितरांना जेवू घालायचं असतं. तुमच्या हातून जर हे कृत्य होत नसेल तर अमावस्या हा बेस्ट दिवस आहे. त्या दिवशी तुम्ही पितरांना जसं जसं सांगितलंय तशा तशा प्रकारे करा. कवळ्याला सुद्धा एक नैवेद्य द्या. कवळ्याला नैवेद्य घातल्यानंतर थोडेसे पाणी तिथे शिंपडा आणि मग घरी या. खूप मोठा खूप मोठा आशीर्वाद मिळून जाणार आहे आणि यातूनच आपल्या घराची बरकत होणार आहे. तर असो झालेली सेवा, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदाचा, सेवेचा, भरभराटीचा जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना करते.